महायुतीतील जे काही विषय आहेत ते वरिष्ठ पातळीवर बोलणं चालू आहे. लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब हे ह्या सगळ्या विषयावर तोडगा काढतील आणि शहरातील रस्त्यांची कामे लवकरच चालू होतील. आणि राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, तर महाविकास आघाडीचे जे नेते आहेत समजा जिल्ह्यातील ओमप्रकाश राजे निंबाळकर ह्यांना एक माझी विनंती आहे की आपण कुठेतरी विकासाचं राजकारण करावं. कायम आपण कुरघोड्या करत बसता. राणादादांनी आणलेला निधी कसा अडवता येईल आणि त्याबद्दल कसे प्रश्न निर्माण करता येतील आणि जनतेत भ्रम कसा तयार करता येईल, हा प्रयत्न आपण आता बंद करावा. जनता खूप हुशार झालेली आहे. आपण कुठेतरी विकासाचं राजकारण करावं. आपण आपलं ध्येय धोरण मांडावे जनतेसमोर. तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील शहरातील युवकांना रोजगार कसा देणार आहात, तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील रस्ते असतील किंवा इतर दळणवळणाचे साधन तुम्ही कसे निर्माण करणार आहात, MIDC साठी काय करणार आहात, युवकांच्या शिक्षणासाठी काय करणार आहात, या संदर्भात तुम्ही तुमचं विजन मांडणं गरजेचं आहे. हे सगळं सोडून देऊन तुम्ही फक्त सहानुभूतीचं राजकारण आणि विकासाला खीळ घालणे आणि अधिकाऱ्यांना दबावतंत्र आणणे याशिवाय तुम्ही दुसरं काही करत नाहीत. हे आता जनतेनं तुम्हाला ओळखलं आहे. तरी तुम्ही हे सर्व बंद करून धाराशिव तुम्हाला जे जिल्ह्यातील जनतेने खासदारकीला निवडून दिलेलं आहे आणि तुम्ही आज जे खासदार म्हणून वावरता, याचा तुम्ही या सर्व कुरघोडी करण्यापेक्षा जिल्ह्यातील युवकांसाठी काहीतरी करणं, महिलांसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचं विजन मांडा. शहरातील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी जर माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी 140 कोटी निधी आणलेला आहे, तर तुम्हाला जर ते एवढं त्याचं हे होत असेल तर तुम्ही 150 कोटी रुपये आणून त्यांच्याशी स्पर्धा करा. पण तुम्ही यात कुरघोडी करायचं बंद करा आणि धाराशिव शहराला खड्डेमुक्त होण्यासाठी मदत करा.